मेरे साथ कुछ ऐसे लोगों की टीम है जिनमें से हर एक इंसान कमाल का है। हम साथ में दुनिया के कोने कोने में जाते हैं और मेरी नजरों में तो वही इस शो के असली हीरो हैं। हर माहौल में काम करते हैं और हमेशा मेरा साथ देते हैं। कमाल के लोग हैं।
ए जागा बसून फोड ना.
हॅलो गाईज, तर आम्ही आज मुरुड जंजिरा किल्ल्याला आलेलो आहे आणि प्रवासाचं काही शूटिंग नाही केलं, कारण की मळमळत होतं आणि जरा बरं पण वाटत नव्हतं, म्हणून काही प्रवास शूट नाही केला. ते आमची येड.
इथनं बघ भाई आता.
असंच आम्ही दंगामस्ती करत निघलो असं हे बोलत होते तुम्हाला.
हां, बोल बोल हां.
हाय मित्रांनो, आमचा प्रवास खूप म्हणजे खूप सुंदर झाला. रात्री 12 वाजता आमची गाडी आली, एर्टिगा 7 सीटर होती, पण आम्ही 8-9 जण होतो, ड्रायव्हर धरून 9 जण होतो. तर हा आमचा ओमकार बिराजदार, हा तर त्याच्या यायला जिथं गाडी थांबल तिथं खायलाच बघायचा, कारण तो घरनं जेवून
पोट पूजा फिर काम तुझा विषय क्लोज.
तो घरनं जेवून आला नव्हता मित्रांनो. आमचा झोपाळू मित्र परशुराम झेंडे.
ओके, हाय.
हा रातभर झोपला होता म्हणून ब्लॉग आता शूटिंग करत चालू आहे.
खूप झोपत होता.
अरे मी सांगितलं मी आजारी म्हणून.
हा, आजारी.
आमची सुरुवातीला शूटिंग न करण्याचं कारण आमचा परशुराम झेंडे.
सकाळ सकाळी फोटोशूट.
हां, फोटोशूट चालू झाला सकाळ सकाळ.
आम्ही नाश्ता करून निघल्या निघल्या पाठ नॉनस्टॉप मुरुड जंजिरा किल्ले तिथं आलो. तो बघा मागे जंजिरा किल्ला दिसतोय. आमची पोरं बघा आता सकाळी सकाळी फोटोशूट चालू झाला त्यांचा. सनसेट बघा, ते सोडून फोटोशूट करायला लागले. आणि हा आमचा फोटोग्राफर व्हिडिओग्राफर परशुराम झेंडे.
ओके, धन्यवाद भाऊ.
किती छान नावी आहेत बघा इथं, एवढे जहाज आहेत ना इथे. आता थोड्या वेळाने आम्हाला त्या जंजिरा किल्ल्यावर जाण्यासाठी ह्या होडीमध्ये बसून जाणार आहे.
आता ह्यांचे बाळ, हे पोरं काही थांबलेत लहान लहान, ह्यांना लवकर सोडून. हॅलो गाईज, आम्ही कोकणात आलोय.
हा.
बोटमध्ये
बोटीमध्ये आलोय, अरे बोटीमध्ये आलोय.
ही आमची गँग आहे.
त्यांचा आहे ना, नाही जिंकला होता ना त्यांचा.
हा किलो जिंकलाच ना कोण
मागासून जिंकला.
लाव शेट किती दादा. हाय मित्रांनो, आम्ही आता बोटीमध्ये बसलेलो आहे.
कोण मुस्लिम लोक
आता आमची बोट जंजिरा किल्ल्याकडे चाललेली आहे.
YouTubeला हा हॅलो हाय नमस्ते, केम छो, कसं काय?
जंजिरा किल्ल्याला आता बाळा हाय भावांनो, काय
काय? नाही मी इथं किती बरं माझी
हा मागच्या वेळेस मी काय म्हणतो कारण हे माझ तिसऱ्यांदा आहे.
यांची पाठ.
सगळ्यांनी बघू शकता, यांची सगळ्यांची काळजी मी घेतलेली आहे.
भांडणं झालेलं आहे अशा तर्फेने इथं दगडफेकचा कार्यक्रम चालू आहे. सगळ्यात मोठा तो.
नाव काय दादा?
Hello guys.
माझ्या संग तुम्ही बघितलं तर लवकर लवकर बघू शकता, नाही तर तुम्ही काहीतरी
तुम्ही बघू शकता की हा गडावरचा एकदम जुना बंगला आहे. तो आता सध्या तरी खूप कोसळला आहे. अजून गडावर दोन गोड पाण्याचे तळ आहेत, ते पण बघायचं आपल्याला.
इथे पुढे गेले की गोड पाण्याचे तळ आहे.
हा.
मित्रांनो, समुद्राच्या मधोमध, जंजिरा किल्ल्याच्या मधोमध हे गोड पाण्याचं तळ आहे. गोड पाण्याच्या तळ्यात मासे बघा, मासे बघू शकता तुम्ही, खूप सारे मासे आहेत. दिसतात तुम्हाला मासे? चला मित्रांनो, अजून पुढे आपल्याला
ए भाई, त्याला व्हिडिओ घे भाई.
घे चल. आवाज कोणाच जास्त?
शिव छत्रपती शिवाजी महाराज के जय! शिव छत्रपती संभाजी महाराज के जय! हर हर
महादेव, महादेव.
हर हर
नंतर व्हिडिओ कॉल करतो. जय भवानी, जय शिवाजी. कुठे गेला मग? कुठे?
आमच्या मित्रांनी मिस्टर MB, mister ओमी यांनी समाजसेवा केली आहे गाडावरची. हा, स्वच्छ गड किल्ले.
आमचे मित्रबंधू ओमकार आणि मरप्पा भिल्लरे स्वच्छ गड किल्ले अभियान निभवत आहेत. हा प्रशांत वानखेडे आमचा गाईड.
नालायक माणसं आहेत अशा.
तिथं तिथं टाक, सगळे जमा कर तिथं.
आपण येताना दुसऱ्या डस्टबिन मध्ये टाकू हा.
लांब लांब पर्यंत फक्त समुद्रच आहे. आले, सगळे आले. This is for me. शेवटी बीचवर आलोच आम्ही.
किती सुंदर आहे सगळं.
डोक्याला बघ. शेवटी आम्ही बीचवर पोहोचलेलो आहे. ही बघा आमची एडी गँग अगं एन्जॉय करते. आता फोन ठेवून देणार आहे. आता मला पण एन्जॉय करायचं आहे. बीच खूप चांगला आहे आणि स्वच्छ आहे. असं वाटतं की आजच कोणच नाही आला, नेमकी आम्ही चालू आहे. असं एखाद्या वेळेसच बरं वाटतं. तयारी चालू जोरात. मौत के लिए तैयार हो जाओ, मौत के लिए तैयार हो जाओ. सदर जरा. ए यार, थांब की येतो. आज आहे तुमचे दहशत, बघू दे केव्हा किती दम आहे. याच्यावर बसणार आहेत ते सगळे पोरं, सहाचे सहा जण आहेत. आज जिरवणार की चिरणार आहे बघू यांची.
लक्ष द्या.